गोपाळपूर ग्रामपंचायत अंतर्गत जलजीवनच्या कामाची चौकशी करा. सामाजिक कार्यकर्ते विशाल सराफ यांनी थेट विभागीय आयुक्तांना निवेदनाद्वारे तक्रार केली आहे. सदर तक्रार आज सोमवार दिनांक अठरा मार्च रोजी दुपारी चार वाजता केली आहे. धारूर तालुक्यातील गोपाळपूर ग्रामपंचायत अंतर्गत जलजीवन मिशन योजनेअंतर्गत झालेल्या कामाची चौकशी करण्यात यावी, संबंधित प्रशासन व गुत्तेदारावर कडक कारवाई करावी या मागणीसाठी त्यांनी हे निवेदन दिले आहे. अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा देखील त्यांनी निवेदनातून दिला आहे.
जीवन मिशन योजनेअंतर्गत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन हे काम गेल्या एक वर्षापासून सुरू असून आत्तापर्यंत हे काम कसल्याही पूर्णत्वाकडे गेलेले नसून हे काम आतापर्यंत का पूर्णत्वाकडे गेले नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. योजनेचे चौकशी करण्यासाठी आम्ही विभागीय आयुक्त साहेबांना साकडे घातले आहे. तरी माननीय विभागीय आयुक्त साहेबांनी आमच्या मागणीची दखल घेऊन घ्यावी ही नम्र विनंती.
अशा प्रकारे सामाजिक कार्यकर्ते विशाल सराफ यांनी निवेदनाद्वारे तक्रार करत कारवाईची मागणी केली आहे.